नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
देवानंद नदीवरील धोकादायक पूल. तीन राज्यांतील प्रवाशांच्या जीवाला धोका. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. डेडियापाडा ते शिरपूर या महामार्गावरील देवानंद नदीवरील पूल तीन राज्यांतील प्रवाशांसाठी धोकादायक बनला आहे. या पुलाला संरक्षक कठडे नसल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. हा पूल एकोणीसशे साठच्या दशकात बांधला गेला होता, परंतु तेव्हापासून आजपर्यंत बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. सातपुडा आणि विंध्य पर्वतांमधील गावांसाठी तसेच गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या तीन राज्यांसाठी हा पूल महत्त्वाचा आहे. परंतु या पुलावर संरक्षक कठडे नसल्याने प्रवाशांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. दोन हजार सात मध्ये देवानंद नदीला आलेल्या महापुरामध्ये पुलाच्या एका बाजूचा भराव वाहून गेला होता. त्यावेळी पुलाची दुरुस्ती करण्यात आली, परंतु कठडे बांधण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. हा पूल तीन राज्यांना जोडणारा आंतरराज्य मार्ग असूनही सरकारी यंत्रणेने याकडे दुर्लक्ष केले आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुलावर तातडीने कठडे बांधावेत अशी मागणी नागरिक करत आहेत. तसेच धडगाव मोलगी मार्गावरील सुरक्षित वाहतुकीसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणीही करण्यात येत आहे. देवानंद नदीवरील हा पूल केवळ धडगाव तालुक्यातीलच नव्हे तर गुजरात आणि मध्य प्रदेशातील प्रवाशांसाठी देखील महत्त्वाचा आहे. परंतु संबंधित यंत्रणेने याकडे दुर्लक्ष केले आहे, असे कुंडल येथील गोविंद पाडवी यांनी सांगितले. धडगाव मोलगी मार्गावरील सुरक्षित वाहतुकीसाठी उपाययोजना करण्याची मागणी आम्ही करणार आहोत, असे योगेश पाडवी यांनी सांगितले.